नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि आंबेडकरी चळवळीतील दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. दोन्ही कुटुंबांना शासनाच्या वतीनं निश्चितपणे मदत केली जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. श्री आठवले यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांकडून त्यांची व्यथा जाणून घेतली. परभणीत घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. या प्रकरणाची पारदर्शकपणे सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई करण्यात यावी यासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहोत. शासन हे सूर्यवंशी कुटुंबियांच्या पाठीशी असून त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल असे श्री आठवले यांनी स्पष्ट केले. आंबेडकरी चळवळीतील दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची त्यांच्या राहुल नगर स्थित घरी जाऊन आठवले यांनी सांत्वनपर भेट घेतली. समाजासाठी तळमळीनं काम करणारा एक चांगला लोकनेता जिल्ह्याने गमावला आहे. त्यांच्या निधनाने आंबेडकरी चळवळीला मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या स्मारकासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जातील असेही आठवले यांनी याप्रसंगी सांगितले. दरम्यान शासकीय विश्रामगृह येथे आयोजित बैठकीत रामदास आठवले यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्याकडून घटनेचा आणि या प्रकरणी केलेल्या कार्यवाहीचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांची उपस्थिती होती. आयोजित पत्रकार परिषदेत रिपाईचे कार्याध्यक्ष बाबूराव कदम, संघटक विजय सोनवणे, युवक प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे, ब्राह्मण आघाडीचे Dilip Joshi, D N Dabhade, doctor Siddharth Bhalerao, जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड यांची उपस्थिती होती. आपले जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.